धुळे पुणे धुळे ही स्वतंत्र रेल्वे सुरू करा, अशा प्रकारची मागणी मी धुळेकर संघटनेच्या वतीने रेल्वे प्रशासनाकडे करण्यात आली आहे. कोविडच्या अगोदर धुळे ते पुण्यासाठी दोन बोग्या सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु कोविडमुळे त्यानंतर ह्या बोग्या बंद करण्यात आल्या. त्या बोग्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळाला होता. धुळे मुंबई रेल्वेला नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता धुळे पुणे रेल्वे देखील त्याच धर्तीवर सुरू करावी, अशी मागणी मी धुळेकर संघटनेने केली आहे. धुळे जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच जिल्ह्यातून धुळे पुणे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेता धुळे पुणे स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची गरज निर्माण झाली आहे. या रेल्वेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनासह धुळे जिल्ह्यातील नागरिकांना देखील याचा फायदा होणार आहे. या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन उद्योगाला देखील चालना मिळणार आहे. त्यामुळे तात्काळ धुळे पुणे धुळे रेल्वे सुरू करावी, अशी मागणी मी धुळेकर संघटनेने रेल्वे प्रशासनाकडे केली आहे.
धुळ्याहून पुण्याला जाणाऱ्या जाणाऱ्या लो प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. धुळ्याहून विद्यार्थी, व्यापारी तसेच मेडिकल ट्रीटमेंटसाठी जाणारे पुण्याला व येणारे असे खूप प्रवासी आहेत. धुळ्याहून सध्या बरेचसे लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात व त्यामुळे तो परवडणारा नसतो. धुळे पंचक्रोशीतून या मोठ्या प्रमाणावर जाणाऱ्या पुण्याला व तिथून येणाऱ्या प्रवाशांचा एक डिमांड बघता आम्ही स्टेशन प्रबंधक साहेब मिस जाधव साहेबांना एक निवेदन देऊन मी धुळेकर संघटनेतर्फे मागणी केली आहे की धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी. त्यामुळे धुळे पंचक्रोशीतील म्हणजे फक्त धुळ्याहूनच नाही तर धुळ्याला लागून जितके तालुके आहेत किंवा गाव आहेत तेथूनही पुण्याला जाणाऱ्या किंवा तिथून येणाऱ्या प्रवाशांना खूप सुविधा होईल. कारण की धुळ्यात उद्योगधंदे खूप वाढले आहेत, त्यामुळे व्यापारी दृष्टीने सुद्धा किंवा शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा धुळ्याचेही महत्त्व वाढले आहे, पुण्याचेही महत्त्व वाढले आहे. तर या सर्व गोष्टींना बाबींना लक्षात ठेवून आम्ही रेल्वे बोर्डाला विनंती करत आहोत मी धुळेकर संघटनेतर्फे की लवकरात लवकर धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी.
या प्रसंगी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोतदार, अफ्रिदी शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.